नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, विधानसभा निवडणूक येत्या वीस नोव्हेंबरला होणार आहे आणि विधानसभा निवडणुकीचे संबंधितील सर्व व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अभिरूप मतदान मॉकपोलचा flow chart सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, अभिरूप मतदानाचा क्रम तक्ता. आता सर्वात प्रथम नियंत्रण युनिट क्लिअर बटन दाबा. सगळ्यात आपली आपल्याला मशीन क्लिअर करून घ्यायची आहे. त्यानंतर आहे सर्व उमेदवारांना समोर शून्य दिसत आहे का हे आपल्याला दाखवायचं आहे किंवा आता याच्यामध्ये मशीनमध्ये एकही मत नाही आहे असं आपल्याला दाखवायचं आहे. त्यानंतर व्ही पॅटचा रिकामा ड्रॉप बॉक्स आपल्याला दाखवायचा आहे किंवा व्ही पॅटमध्ये एकही एकही चिठ्ठी आता बाकी नाही आहे. व्ही व्ही पॅटचा बॉक्स हा रिकामा आहे. नंतर सर्व मतदान अधिकारी व सर्व मतदान प्रतिनिधी मतदान कक्षात जाऊन मतदान करतील. तर व्ही जर बघा, अभिरूप मतदान क हे हे आपल्याला मतदान कक्षातच जाऊन करायचं आहे. असे मशीन आपल्याला बाहेर ठेवून आपल्याला करायचं नाही आहे. जसं व्ही पॅट आणि व्ही पॅट आणि त्यानंतर मतदान यंत्र हे आपल्याला त्या कंपार्टमेंट ठेवायचं आहे आणि कंट्रोल युनिट जे आहे ते टेबलवर ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला अभिरूप मतदान करायचं आहे. तर एकूण अभिरूप मतदान आपल्याला पन्नास वोटिंग आपल्याला करायचं आहे. त्यानंतर कोणताही मतदान प्रतिनिधी आपल्या पसंतीचं बटन दाबेल आणि प्रत्येक निळे निळे बटन किमान एकदा दाबले जाते. म्हणजे प्रत्येक उमेदवाराला एक मत तरी किमान गेलं पाहिजे, असे पन्नास वोटिंग आपल्याला करायचं आहे. त्यानंतर किमान पन्नास मते दिले जातील. मतदान अधिकाऱ्याद्वारे दिलेल्या मताची लेखी नोंद ठेवली जाईल किंवा ए उमेदवार आहे त्याला एक मत पडलं, बी उमेदवाराला एक मत पडलं असं लिहून घेतलं जाईल. त्यानंतर नियंत्रण युनिटमधील क्लोज बटन दाबावे व नंतर नि निकाल रिझल्ट बटन दाबावा. त्यानंतर काय करायचं आपल्याला, नियंत्रण युनिटवरील क्लोज बटन दाबायचं आपल्याला. सगळ्यात आधी काय करायचं आहे, क्लोज बटन दाबायचं आहे. जर रिझल्ट बटन दाबलं तर आपल्याला एरर येईल, आपल्याला क्लोज बटन दाबायचं आहे. त्यानंतर आपल्याला रिझल्ट बटन दाबायचं आहे. व्ही पॅट ड्रॉप बॉक्स अभिरूप मतदानात चिठ्ठ्या काढून टाकायच्या आहेत. बघा, आता रिझल्ट पाहिल्यानंतर आपल्याला व्ही पॅटच्या ड्रॉप बॉक्समधल्या सर्व चिठ्ठ्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. त्यानंतर नियंत्रण युनिटवरील निकाल व व्ही पॅट चिठ्ठ्यांची पडताळणी करायची आहे की बा जसं ए उमेदवाराला जर दोन मतं पडले तर त्याच्या दोन चिठ्ठ्या आपल्याला दिसायला पाहिजेत, बी उमेदवाराला दोन मतं दिले त्याच्या बीच्या त्याच उमेदवाराला दोन चिठ्ठ्या दिसल्या पाहिजेत. अशा प्रकारे व्ही पॅटच्या चिठ्ठ्या आणि मतदान केलेलं मतदान याची पडताळणी केली जाईल मतदान प्रतिनिधीच्या समोर. त्यानंतर नियंत्रण युनिटवरील क्लिअर बटन दाबा. बघा, आता रिझल्ट झाल्यानंतर आपल्याला सरळ सरळ काय करायचं, कंट्रोल युनिटचं क्लिअर बटन दाबायचं आहे. आपल्याला सी आर सी असा क्रम लक्षात ठेवायचा आहे. सी म्हणजे क्लोज, री म्हणजे रिझल्ट आणि सी म्हणजे क्लिअर. अशा प्रकारे आपल्याला रिझल्ट झाल्यानंतर मशीन क्लिअर करायची आहे.
नंतर व्ही पॅटमधील मतदान चिठ्ठ्यांच्या मागच्या बाजूस मॉकपोल स्लिपचा रबरी शिक्का मारायचा आहे. व्ही पॅटच्या चिठ्ठ्या काढल्यानंतर पन्नास चिठ्ठ्याच्या मागे आपल्याला मॉकपोलचा शिक्का आपल्याला मारायचा आहे. चिठ्ठ्या आपल्या पन्नास प्लस सात ब्लँक चिठ्ठ्या अशा सत्तावन्न चिठ्ठ्या येतील, तर त्या सात चिठ्ठ्या बाजूलाच राहू द्यायच्यात कोऱ्या. पन्नास चिठ्ठीवर आपल्याला पन्नास चिठ्ठ्यावर आपल्याला मॉकपोलचा शिक्का मारायचा आहे. शिक्का मारलेल्या चिठ्ठ्या विशेष काळ्या पाकिटात ठेवा आणि मोरेबंद करा. लिफाफ्यावर मतदान केंद्राध्यक्ष मतदान प्रतिनिधीच्या सह्या घ्या. नंतर आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला त्या चिठ्ठ्या एका काळ्या बॉक्समध्ये टाकायच्या, त्याच्यावर मतदान मतदान प्रतिनिधीच्या सह्या घ्यायच्या आणि ते आपल्याला सील करून घ्यायचं आहे पाकिट. लिफाफ्यावर अभिरूप मतदानाच्या व्ही पॅट कागदी चिठ्ठ्या असं लिहून त्यावर मतदान केंद्राचा क्रमांक, नाव, मतदारसंघाचा क्रमांक व मतदान दिनांक आपल्याला नमूद करायचा आहे. ते गुलाबी कागदी मोरीने सीलबंद करा. गुलाबी पट्टीवर मतदान केंद्राध्यक्ष व मतदान प्रतिनिधीच्या सह्या घ्या. एक गुलाबी पट्टी कागदी मोर आपल्याला मिळते. आपल्याला ती कागदी मोर आपल्या सुरुवातीला समजणार की कशासाठी आहे, तर आपल्याला ती व्ही आपल्याला या कागदी चिठ्ठ्या ज्या आहेत त्या त्याच्या पाकिट सील करण्यासाठी ते आपल्याला कागदी मोर गुलाबी कलरचे आपल्याला वापरावी लागते. त्यावर मतदान प्रतिनिधी आणि मतदान केंद्राध्यक्ष सह्या घ्याव्या लागतात. अभिरूप मतदान प्रमाणपत्र त्यानंतर आपल्याला तयार करायचं आहे, त्याच्यासुद्धा मतदान प्रतिनिधीच्या सह्या घ्यायच्या आहेत. नियंत्रण unit V PAT drop box मोरे बंद करा. आणि आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला मतदानासाठी आपल्याला तिन्ही मशीना जे आहेत व्ही पॅट, कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिट सर्व मशीन आपल्याला सील करायच्या आहेत. त्या सीलिंगप्रमाणे आपल्याला ते सील करायचे आहेत आणि मतदान यंत्रासाठी तयार करायचे आहेत. तर अशा प्रकारे आपला अभिरूप मतदानाचा मॉकपोलचा हा फ्लोचार्ट तुम्हाला समजला असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.